नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता 11वीची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. पहिल्या दोन फेऱ्या झाल्या, पहिल्या दोन राऊंड झाले आणि पहिल्या दोन याद्या लागल्या. तर त्या पहिल्या दोन राऊंडमध्ये ऍडमिशन प्रक्रिया बऱ्यापैकी झालेली आहे. तरी अजून सुद्धा काही विद्यार्थ्यांचं ऍडमिशन झालेलं नाहीये. पहिल्या राऊंडला सुद्धा नाव नाही आलं, दुसऱ्या राऊंडला सुद्धा नाव नाही आलं. मग आता काय करायचं, तिसऱ्या राऊंडला कधी फॉर्म भरायचा, तर यावरती आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो घाबरू नका, पहिल्या राऊंडला किंवा दुसऱ्या राऊंडला पहिल्या यादीत दुसऱ्या यादीत जरी नाव नसलं आलं तरी काळजी करायची काही गरज नाहीये. इथून पुढची तिसरी आणि चौथी यादी असणार आहे, त्यानंतर पुन्हा एकदा सर्वांसाठी खुली यादी असणार आहे. तर या याद्यांमध्ये नाव येण्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, आता इथून पुढे आपली प्रोसिजर काय असली पाहिजे, तर त्यावरती आपण चर्चा करूयात. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, कधीपासून आता तुम्हाला तिसऱ्या यादीसाठी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. तिसऱ्या यादीत तुम्ही नाव कधी भरू शकाल? बघा इथे एक महत्वाची बातमी अपडेट आहे. नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी आणि भाग 1 फॉर्म मध्ये दुरुस्ती, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अजून फॉर्मच भरलेला नाहीये अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता नाव नोंदणी सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म नसेल भरला 11वीसाठी ते विद्यार्थी सुद्धा फॉर्म भरू शकतायत. तर ते कधीपासून ते सांगणार आहे, म्हणजे नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी सुरू आहे. त्याचबरोबर भाग 1, तुमचा जो भाग 1 आहे त्याच्यामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. तुमचा बघा भाग 1 आणि भाग 2, पार्ट 1 आणि पार्ट 2 तुम्ही फॉर्म मध्ये भरलेले आहेत. तर याच्यामध्ये जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही दुरुस्ती पण करू शकताय. त्याचबरोबर कॅप फेरी 3 साठी भाग 2 फॉर्म भरणे 22/7/2025 म्हणजे 22 जुलै 2025 ला सकाळी 10 वाजल्यापासून 23 जुलै 2025 ला संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत, म्हणजे 22 आणि 23 आजचा आणि उद्याचा दिवस हे दोनच दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. या दोन दिवसामध्ये मित्रांनो तुम्ही फॉर्म 2 जो आहे तिसऱ्या कॅप राऊंडसाठी तो तुम्ही भरायचा आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्ही फॉर्म परत भरा, फॉर्म 2 भरा म्हणजे काय करायचं, त्याच्यामध्ये तुमचे जे कॉलेजचे पसंती क्रमांक आहे, काय विद्यार्थ्यांनी काय केलं की तुमच्या आजूबाजूच्या फक्त 1-2 कॉलेजेसचीच नावं टाकलेले आहे किंवा 2 ते 3 कॉलेजेसची नावं टाकलेले आहे आणि तिथं कट ऑफ लिस्ट जास्त असल्यामुळे आपला नंबर तिथं लागला नाहीये. मग आता काय करायचं की आणखी काही कॉलेजेसची नावं ऍड करा, थोडेसे कट ऑफ लिस्ट बघा काही जुन्या कॉलेजेस, मागच्या कॉलेजेसची, आणि तुमच्या तालुक्यामध्ये आजूबाजूला इतर काही कॉलेजेस असतील तर त्यांची सुद्धा नावं तुम्ही या तुमच्या त्या पसंती क्रमांकाच्या यादीमध्ये ती टाका आणि पसंती क्रमांक व्यवस्थित टाका. 1 ते 10 पर्यंत तुम्ही पसंती क्रमांक टाकू शकताय. काही विद्यार्थ्यांनी कमी कॉलेजेसची नावं टाकली असेल तर ती थोडीशी वाढवा, निदान जवळच्या नाही तर थोड्याफार लांबच्या कॉलेजेसमध्ये जरी आपला नंबर लागला तरी आपल्यासाठी चांगला आहे. तर एकंदरीत मित्रांनो फॉर्म 3 भरायला सुरुवात झालेली आहे, सॉरी तिसऱ्या राऊंडसाठी फॉर्म भरायला पुन्हा सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये फॉर्म क्रमांक 2 जो आहे तो व्यवस्थित पुन्हा एकदा तुम्ही भरा. याच्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या पसंती क्रमांकानुसार 1 ते 10 महाविद्यालय निवडू शकता, हे तुम्हाला माहिती आहे सर्व. आणि ज्या विद्यार्थ्यांना कॅप फेरी 2 मध्ये प्रवेश मिळाला नाही त्यांना पुढील कॅप फेरी 3 मध्ये त्यांची स्ट्रीम आणि पसंती क्रमांक अपडेट करण्याची सुविधा आहे. बघा, तुम्ही स्ट्रीम सुद्धा बदलू शकता आणि तुमचा पसंती क्रमांक सुद्धा अपडेट करू शकता. पसंती क्रमांकासोबत तुम्हाला जर तुमची स्ट्रीम बदलावीशी वाटत असेल तर तुम्ही स्ट्रीम सुद्धा बदलू शकता. ओके, तर आज आणि उद्या हे 2 दिवस आपल्यासाठी आहेत. या 2 दिवसामध्ये पार्ट क्रमांक 2 जो आहे तो तुम्ही भरू शकताय पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आजची ही अपडेट होती. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे अपडेट तुम्हाला हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.